नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सरकारी योजनांच्या या भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही विद्यार्थी असाल, शेतकरी असाल, महिला असाल, मुलगा असाल, तुम्ही म्हातारा व्यक्ती असाल, तुम्ही दिव्यांग व्यक्ती असाल, अपंग व्यक्ती असाल, विद्यार्थी असाल, तरी प्रत्येक महाराष्ट्राच्या नागरिकाला एक कंपल्सरी आहे की शासकीय योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या विविध सरकारी योजनांची माहिती मिळेल. ठीक आहे, चला तर आज मी तुम्हाला सांगणार आहे सावित्रीबाई फुले आधार योजनेचे कशाप्रकारे शासनाकडून वर्षाला विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी 60,000 रुपये मानधन देण्यात येते. तर याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्हाला माहिती समजली नाही तर डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती एक वेळा बघून घ्या. मी मराठीमध्ये त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती टाकलेली आहे या योजनेबद्दल. ओके, आणि काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट करा, तुमच्या कमेंटला रिप्लाय देण्यात येईल. मित्रांनो बघा, मित्रांनो ही जी योजना आहे ही OBC कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी आहे. तसं तर आता OBC आणि ओपन काही जास्त फरक राहिला नाही. ओपनचे विद्यार्थीसुद्धा माहिती वाचून घ्या व पूर्ण व्हिडिओ बघा. OBC आणि ओपनचा जास्त फरक राहिला नाही सध्याच्या काळामध्ये तरी. तर ही योजना OBCच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. मित्रांनो, बऱ्याचशा पैशाच्या आर्थिक अडचणीमुळे विद्यार्थी त्यांचं शिक्षण पूर्ण करू शकत नाही, तर अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी शासनाकडून मानधन देण्यात येते. मित्रांनो, याच्या काही अटी व शर्ती आहेत, जसं की तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक पाहिजे, तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत पाहिजे आणि तुमच्याजवळ caste certificate, Aadhaar card, non creamy लेअरसुद्धा असणं गरजेचं आहे. खरं तर जास्त काळजी करू नका, डॉक्युमेंट नसले तरीच जास्त काळजी करू नका. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण माहिती टाकलेली आहे, ते माहिती इकडं वाचून घेता प्रत्येकाने. ओके, नंतर मित्रांनो या योजनेतून तुम्हाला खूप खूप फायदा होतो. मित्रांनो, यासाठी फक्त काही महाराष्ट्राचे नागरिक पाहिजे व महत्त्वाचे डॉक्युमेंट पाहिजे, आधार कार्ड बँकेला लिंक पाहिजे, एकच फोन नंबर पाहिजे, एक फोन नंबर सर्व ठिकाणी एकच फोन नंबर ठेवा. मित्रांनो, आजकालची मुलं वेगवेगळ्या नंबर ठेवतात वेगवेगळ्या ठिकाणी, बँकेत वेगळा ठेवतात, आधारला वेगळा असतो, असं करू नका, एकच फोन नंबर ठेवा. ओके, आणि वेबसाईटचं नाव मित्रांनो हे बघा, mahadbt.maharashtra.government.in. तुम्हाला स्क्रीनवरती वेबसाईटसुद्धा दिसत आहे मित्रांनो. या वेबसाईटवर तुम्ही जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन फॉर्म भरू शकता मित्रांनो. ठीक आहे, आणि डॉक्युमेंट सर्वांनी मोबाईलमध्ये फोटोज काढून गॅलरीमध्ये ठेवा, कारण बरेच वेळा आपलं जे डॉक्युमेंट असतात हे आपण बरेच वेळा झेरॉक्स काढतो किंवा बरेच वेळा आपल्याला त्रास होतो डॉक्युमेंट शोधताना. त्याच्यामुळे तुम्ही जे डॉक्युमेंट जे आहेत हे डॉक्युमेंट मोबाईलच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून ठेवा.
तर अशा प्रकारची योजना आहे मित्रांनो, खूप छान योजना आहे. काही जास्त अटी व शर्ती नाही आहेत, जास्त निकष नाही आहेत, तरी प्रत्येकाने या योजनेचा लाभ घ्यावा. आणि ओपनच्या विद्यार्थ्यांनीसुद्धा या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून या योजनेमध्ये सहभाग घेण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो, कारण की आता OBC आणि ओपनमध्ये काही जास्त फरक, OBC आणि ओपनच्या विद्यार्थ्यांमध्ये मला तरी काही जास्त जो फरक आहे मित्रांनो तो या ठिकाणी
फिर बोलना तू अकेला कमाता है ना, बोलना तेरे को मुंह का दाम दे रहे ना, बोलना
बघायला मिळत नाही. कारण की असे खूप विद्यार्थी आहेत ते ओपन असूनसुद्धा OBCच्या बऱ्याचशा योजनांचा लाभ घेतात. तर तुम्हीसुद्धा या योजनेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी एक वेळा डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करा, सर्व मुद्देसूद आणि साध्या भाषेत माहिती दिलेली आहे, ती माहिती वाचून घ्या. आणि तरीसुद्धा तुम्हाला जर काही अडचण असेल तर हा व्हिडिओ एक वेळा परत सुरुवातीपासून बघा आणि काही अडचण असेल तर मला तुम्ही या ठिकाणी कमेंट करू शकता. आता हे बघा, बरेचसे विद्यार्थ्यांची अशी अडचण असते की या ठिकाणी त्यांना व्हिडिओ समजत नाही मित्रांनो, किंवा पूर्ण माहिती मिळत नाही. तर अशा विद्यार्थ्यांना मी हे सांगू शकतो की तुम्ही एक वेळा तरी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचा, कारण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संबंधित योजनेसंदर्भात थोडक्यात आणि स्पष्ट माहिती देत असतो, ज्याचे त्याचे पात्रता काय आहे, निकष काय आहे, ठीक आहे, नियम काय आहे, ही मी माहिती टाकत असतो. आणि फार एवढी किचकट योजना नाही आहे. याच्या योजनेचा फॉर्म भरणं, या योजनेमध्ये सहभाग घेणं अतिशय सोपं आहे, काहीही कठीण प्रक्रिया नाही आहे. फक्त ज्याला प्रॉपर माहिती नाही आहे, ज्याला प्रॉपर गायडन्स नाही आहे, अशाच व्यक्तींना जे असे जे फॉर्म असतात, जे गव्हर्नमेंट स्कीम आणि योजना असतात, याच्यामध्ये अडचण येते. तरी प्रत्येकाने मित्रांनो, मी प्रत्येकाला कंपल्सरी हेच सांगेल की तुम्ही या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती एक वेळा वाचून घ्या, कारण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या ठिकाणी अटी, शर्ती, नियम, महत्त्वाचे डॉक्युमेंट, महत्त्वाचे कागदपत्रे या ठिकाणी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एकदम व्यवस्थित टाकलेले आहे. ओके. आणि तुमचे जे इतर जे मित्रमैत्रिणी असतील OBC कॅटेगरीमधील, त्यांना हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो व्हॉट्सअपवरती. ठीक आहे, मला माहिती आहे तुमच्या व्हॉट्सअपवर बरेचसे तुमचे असे मित्र असतील, विद्यार्थिनी असतील, ज्यांनासुद्धा अशा प्रकारच्या योजना माहिती नाही की ज्यामुळे स्कॉलरशिप मिळते, तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. आणि परत परत मी तुम्हाला एक गोष्ट परत परत सांगत आहे, तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचत नाही बरेचसे मुलं, तरी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली जी माहिती आहे ही माहिती वाचून घ्यायची आहे. ओके, चला तर मी तुमचा फारसा वेळ घेणार नाही मित्रांनो. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती एक वेळा वाचून घ्या. त्याचबरोबर नवनवीन शासकीय योजनांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. ओके, आणि एक वेळा आपलं चॅनलचं होम पेज ओपन करा, त्याच्यामध्ये विविध योजना टाकलेल्या आहे शेती संदर्भात, शिक्षणासंदर्भात, त्याच्यावरसुद्धा एक नजर टाका, जेणेकरून तुमच्यासाठी आवश्यक असलेला कुठला व्हिडिओ तुम्हाला सापडू शकतो. ओके. आणि तुमचे घरी कोणी शेती वगैरे करत असेल, आजोबा, मामा, वडील, काका, कुटुंबात कोणी, तर त्यांना नक्कीच आपलं चॅनल शेअर करा. तर आपल्या चॅनलवरती गव्हर्नमेंटची जे गव्हर्नमेंटचे GR असतात, जे गव्हर्नमेंटच्या स्कीम असतात, आपल्या चॅनलचा प्रॉपर जो विषय आहे तो गव्हर्नमेंट स्कीमचा आहे मित्रांनो, म्हणून नक्कीच त्या गोष्टीचा फायदा घ्या. कुठल्याही प्रकारचा टाईमपास नसतो, प्रॉपर माहिती सांगत असतो आपण. आणि आता जवळजवळ तर आपल्या यूट्यूब चॅनलवर 3000+ व्हिडिओज टाकलेले आहे, म्हणजे मला तर माहिती नाही, मग खूप व्हिडिओ टाकलेले आहे मी आतापर्यंत. आणि विशेष म्हणजे सर्वात आश्चर्याची बाब माझी अशी आहे की प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संबंधित व्हिडिओची प्रॉपर आर्टिकल असते, प्रॉपर जी माहिती असते मी टाकलेली असते मित्रांनो. म्हणजे जर एखाद्याला व्हिडिओ समजला नाही तरी तो व्यक्ती जर त्याने डिस्क्रिप्शन बॉक्स चेक केला मित्रांनो, त्याला समजून नाही. परंतु बरेचसे असे लोक असतात ते या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्स वाचत नाही आणि तोंड उचलून या ठिकाणी कमेंट करतात की आम्हाला तुझा व्हिडिओ या ठिकाणी समजला नाही. अरे मूर्ख माणसा, तू एक वेळा डिस्क्रिप्शन बॉक्स तरी वाचून बघ, त्याच्यामध्ये मी सर्व एवढी माहिती, एवढी मेहनत करून सर्व माहिती मी त्याच्यामध्ये टाकतो, अटी शर्ती निकष, प्रॉपर आर्टिकल तयार करतो मित्रांनो. याच्यामुळे माझासुद्धा काही एवढा नुकसान नाही होत मित्रांनो. लोकांना नॉलेज वाटल्याने आणि गव्हर्नमेंट स्कीमची, शासकीय योजनांची माहिती वाटल्याने या ठिकाणी माझासुद्धा अभ्यास या ठिकाणी होतो. आणि या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात मला यूट्यूबवरसुद्धा उत्पन्न मिळतं, शेतकऱ्यांना महत्त्वाच्या योजना सांगून आणि दोन चांगल्या गोष्टी सांगून. सध्या केंद्र सरकार व महाराष्ट्र शासन शेतकऱ्यांसाठी विविध योजना बनवत आहे आणि अशा योजना प्रशासन पूर्णपणे नागरिकांपर्यंत पोहोचू शकत नाही, त्याच्यामुळे त्यांना हातभार लावण्याचं काम या ठिकाणी आपण करत असतो. मित्रांनो चला, मी तुमची रजा घेतो, तुमचा फार वेळ घेणार नाही. ओके, चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या, स्वतःच्या आईवडिलांची काळजी घ्या. ओके, व व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आपला व्हिडिओ बघत आहात नक्कीच कमेंट करून सांगा. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.